सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल आपण लाईव्ह आलेलो होतो किंवा खूप दिवस झालं काही मुलांचे लाईव्ह आल्यानंतर सुद्धा काही प्रश्न होते. त्याच्यामध्ये मला एवढे मार्क आहेत सर, माझं लेखीला क्वालिफाय होईल का, मी निवड होईल का, माझी सिलेक्ट होईल का, किंवा इतर ज्या सूचना होत्या किंवा ज्या मुलं गेले 6,000 ते 7,000 मुलं नवीन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत त्या मुलांचे वारंवार प्रश्न होते की सर CP मुंबईचं कॉन्स्टेबलचा कट ऑफ कशा पद्धतीने लागलेला आहे. आपण याच्या आधी जवळजवळ 20 दिवसापूर्वी अगोदर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता, तरी सुद्धा सारखे सारखे मुलांचे मेसेज असतील, भेटल्यानंतर विचारतात, परत लाईव्हला आलतो मगाशीच, कालच लाईव्हला आलतो, त्यावेळी मुलांचे खूप सारे प्रश्न होते की सर मला एवढे मार्क पडलेत, माझं सिलेक्शन होईल का, मी लेखीला पात्र होईल का, अशा पद्धतीने खूप सारे प्रश्न होते. सो ह्या विद्यार्थ्यांसाठी खूप सूचना आहे महत्वाची की आज दिवसभरात महत्वाचं म्हणजे CP Mumbai police भरती मुलांचं मुलींचं जे काही कॉन्स्टेबल असेल, ड्रायव्हर असेल, कारागृह असेल, असे तिन्हीच्या तिन्ही कट ऑफ आज दिवसभरात मी व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येणार आहे, लक्षात ठेवायचं. हा कट ऑफ मी त्यावेळी 5 दिवस जागून पद्धतीनं व्यवस्थित काढलेला होता. सो तो व्हिडिओ तुम्ही आता पूर्णपणे बघायचा आहे. सुरुवातीला नवीन असाल तर एक विनंती करतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अजून सुद्धा पुढचे 2 जे व्हिडिओ आहेत कट ऑफचे, ज्याच्यामध्ये चालकचा कट ऑफ आणि त्यानंतर कारागृहाचा कट ऑफ, ह्याच्याबद्दल पूर्ण विश्लेषण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे की ग्राउंडला किती मार्क घेतलेले आहेत मुलांचं, त्या मुलांचं लेखीला सिलेक्शन होणार आहे, ज्या की रेशो असेल 1:10 प्रमाणात, लेखीचा रेशो असतो 1:10 प्रमाणात. या पद्धतीनं ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन होईल त्या त्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, लक्षात ठेवायचं. आता विषय अशा पद्धतीनं आहे, कट ऑफच्या अगोदर काही सूचना देतोय की कट ऑफ कशा पद्धतीनं तयार करतात, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर कट ऑफ अशा पद्धतीनं तयार होतो की त्या तुमच्या कास्टना असणाऱ्या एकंदरीत एकूण जागा, त्या जागेला आलेले अर्ज आणि त्यावेळीची कंडिशन. आता जर तुम्ही बघायला गेला तर कॉन्स्टेबल सुरू आहे, CP Mumbai constable मुलांचं ग्राउंड सुरू आहे, जे की 11 ऑगस्ट पासून सुरू झाले. जवळजवळ काल परवापर्यंत काहीच नव्हतं, पाऊस उघडलेला होता, मुलांना चांगले मार्क पडलेत. गेले 2 दिवस झालं पाऊस मोठ्या प्रमाणात आहे, मुलांना मार्क कमी पडत आहेत, त्यामुळे त्या क्लायमेटचा त्या मुलांच्या मार्कांवरती परिणाम 100% होणार, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच जे काही कटऑफ असतो ते कटऑफ कशा पद्धतीने तुम्हाला सांगितलं मी की एकंदरीत रिक्त जागा असतील, त्याला आलेले असतील ते अर्ज, आवेदन अर्ज एकंदरीत, त्याचबरोबर तिथलं जे क्लायमेट असेल तो विषय आणि एकंदरीत असणारी स्पर्धा. आता महाराष्ट्रात बघायला गेलं तर पहिलं कसं असायचं, कट ऑफ हाय जायचा खूप मोठ्या प्रमाणात, कारण की डबल अर्जाचा विषय होता, सगळी मुलं डबल अर्ज भरत होते, पण त्यालाच आळा बसलेला आहे. 24 मेला पर्यंत ज्यांनी ज्यांनी डबल अर्ज भरलेले होते त्या त्या मुलांना एक शेवटची संधी देण्यात आलेली होती की त्यांनी तो डबल अर्ज कॅन्सल करायचा आहे आणि एकच अर्ज ठेवायचा आहे, ही पूर्ण सूचना दिलेली होती, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता की हे कट ऑफचा वरती सारखं मुलं प्रश्न विचारत होते, मुली सुद्धा विचारत होते की सर कट ऑफ बनवा, कट ऑफ बनवा. तर तुमच्या रिस्पेक्टला, तुमच्या कमेंटला रिस्पेक्ट देऊन तुमच्यासाठी हा कट ऑफचा व्हिडिओ परत एकदा आपण आणलेला आहे ऑफिशियल. तर आपण कट ऑफ कशा पद्धतीने सांगणार हा विषय खूप महत्वाचा आहे. ह्याच्या पाठीमागचे कट ऑफ पण आपले ॲज it is राहिलेले आहेत. दुसरी गोष्ट, आजचा कट ऑफ कशा पद्धतीने असणार लक्षात ठेवायचं. सगळ्या ज्या कास्ट आहेत तुमच्या, ओपन असेल, SC असेल, ST असेल, VJA, NTB, NTC असेल, NTD असेल, SBC असेल, OBC असेल, SEBC असेल आणि EWS असेल, ह्या सगळ्या कास्टचा आणि प्रत्येक कास्टच्या प्रत्येक समांतर आरक्षणाचा सगळ्यांचा कट ऑफ सांगणार आहे. अर्धवट कोणत्याही पद्धतीनं कट ऑफ सांगत नाही. मी काय सांगितलं, सगळ्या कास्ट आणि प्रत्येक कास्टच्या सगळ्या समांतर आरक्षण, ज्याच्यामध्ये समांतर आरक्षणामध्ये मुले आहेत, मुले मुले मुली, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, एक्समॅन असतील, अंशधर पदवीधर अंशकालीन असेल, पोलीस पाल्य असेल, होमगार्ड असेल, अनाथ असेल, अशा पद्धतीनं एकंदरीत या सर्व समांतर आरक्षणाची सुद्धा कट ऑफ तुम्हाला आता मी सांगणाऱ्या लक्षात ठेवायचं. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सुरुवातीला नवीन असेल तर हक्काने एक गोष्ट मागतोय तुमच्याकडं की तुम्हाला जशी तुमची वर्दी हवी तशी आम्हाला सुद्धा एक एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचा आहे. जर केला नसाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सो आपण ऑफिशियल कट ऑफ पुढे जाऊया. तुम्हाला मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं मुंबई पोलीस शिपाई 2022-23चा कट ऑफ असेल मैदानीसाठी, तो आता मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जागा किती आहेत आपण बघणार आहोत. एकंदरीत जागा किती आहेत बघायचे प्रत्येक कास्टला. ओपनसाठी 722, SC साठी 334, ST साठी 180 जागा, VJA साठी 77 जागा, NTB साठी 64 जागा, NTC साठी 90 जागा, NTD साठी 51 जागा, त्याच पद्धतीने SBC साठी 51 जागा, OBC साठी 489 जागा, SEBC साठी तब्बल 257 जागा आणि EW साठी सुद्धा 257 जागा होत्या. आता ह्या गोष्टी का महत्वाच्या आहेत, कारण की जागा जेवढ्या रिक्त आहेत त्या पद्धतीने कट ऑफ हा डिपेंड करत असतो, लक्षात ठेवायचं. समजलं? आता आपण बघणार आहोत प्रत्येक कास्ट वाईज ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत. मुले पहिला मुले असतील की मुलांचं ओपनचा कट ऑफ किती लागेल, SCचा मुलांचा कट ऑफ, STचा मुलांचं कट ऑफ असं जाणार आहे. त्यानंतर मुलींचा ओपन पासून सगळे कास्टचे सगळे कट ऑफ, नंतर खेळाडूचे सगळेच्या सगळे खेळाडूचं आरक्षण 5% असतं. तर अशा पद्धतीने सगळेच्या सगळे कट ऑफ मी तुम्हाला अगदी शेवटपर्यंत सांगणार आहे, अनाथपर्यंत. त्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाहीये. त्यापैकी जर बघायला गेलं तर जवळजवळ सर्वसाधारण 767, महिला 767, खेळाडू जर बघायला गेलं तर 180, प्रकल्पग्रस्त 130 जागा, भूकंपग्रस्त 52 जागा, अंशकालीन पदवीधर 130 जागा, पोलीस पाल्य 79 जागा, होमगार्ड 130 जागा आणि एक्समॅन 387 जागा. अशा पद्धतीनं हे जे समांतर आरक्षणाचे जे काही घटक आहेत किंवा ह्या ज्या डिवायडिंग जागा केल्यात, मुलांना किती, मुलींना किती, खेळाडूला किती, प्रकल्पग्रस्ताला किती वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला मी आता सांगितलेल्या आहेत. एकूण जर जागा बघितल्या तर 2572 जागा तब्बल मुंबई कॉन्स्टेबलला होत्या.
2572 जागा ह्या मुंबई कॉन्स्टेबलला होत्या. आता आपण कट ऑफ कडे वळूयात. प्रॉपर कट ऑफच्या अगोदर एक सूचना सांगतोय. हा जो कट ऑफ बनवलाय तो गेले 15 वर्षाचा एक्सपिरियन्स जोडलेला आहे, लक्षात ठेवा. हजारो मुलं डिपार्टमेंटमध्ये आहेत, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, सेंट्रलला पण आहे, स्टेटला पण आहे. त्यामुळे डिपार्टमेंटचा विषय त्याच पद्धतीनं जो कट ऑफ आहे त्याचा दांडगा अभ्यास आपल्याला आहे, हा विषय खूप महत्वाचा आहे. त्याच पद्धतीनं हा कट ऑफ 1 ते 2 मार्कांनी कमी जास्त होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. ओके, आम्ही काही अंतर्यामी नाही आहे की बाबा तिथपर्यंत जाऊन परफेक्ट आकडा कुणीच सांगू शकत नाही. कुठल्याच एक्झामचा कुठल्याही पद्धतीनं कोणीही कट ऑफ सांगू शकत नाही. तरी सुद्धा अंदाजित कट ऑफ मध्ये त्याच्या जवळ 100% जाणार याची नोंद घ्यायची आहे. फक्त प्लस मायनस 1-2 लक्षात ठेवायचं, प्लस मायनस 1-2 मार्क लक्षात ठेवायचे. त्यामुळं तिथं जवळ गेलेले मुलं असतील, ते पार करून गेलेले मुलं असतील किंवा कट ऑफच्या जवळची मुलं असतील, 1-2 मार्क राहिले असेल, लगेच खचायचं नाही, लगेच खचून जायचं ना, लक्षात ठेवायचं. स्टडी तुमचं लेखीचा अभ्यास फोकस करायचा आहे. बघूयात आपण मुले बघूयात. ओपन मुले 40-42, SC मुले 36-38, ST मुले 36-38, VJA मुले 34-36, NTB मुले 34-36, NTC मुले 34-36, NTD मुले 34-36, SBC मुलांचा कट ऑफ 34 ते 36, OBC मुलांचा कट ऑफ 40 ते 42 किंवा 38 ते 40 सुद्धा लागू शकतो. OBC मुले 38 ते 40 पर्यंत जाऊ शकतो, 38 ते 40च. SEBC 34 ते 36, मुद्दाम सांगितलं जास्त, याच्यामध्ये 2 मार्क कमी जरी पकडला तरी पण चालेल, पण मॅक्झिमम फॉर्म सुद्धा SEBC आणि EWS साठी मुंबईला आलेले आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे इतर जिल्ह्यांमध्ये जो कट ऑफ लागलाय SEBCचा EWSचा 26 लागलाय, कुठं 28 लागलाय, म्हणजे 30 पर्यंत सगळ्या गेलेल्या आहेत. पण मुंबईचा हा 32-34 च्या दरम्यान 100% लागणार याची नोंद घ्यायची आहे. SEBC मुले 32-34, EWS मुले 32-34 अशा पद्धतीनं मुलांचा सगळ्या कॅटेगरीचा तुम्हाला मी आता कट ऑफ सांगितलेला आहे. आता बघूयात मुलींसाठी. तर मुलींसाठी ओपन मुली 40 ते 42, नंतर SC मुली 36 ते 38, ST मुली 36 ते 38, VJA मुली 34 ते 36, NTB मुली 34 ते 36, NTC मुली 34 ते 36, NTD मुली 34 ते 36, SBC मुली 34 ते 36, OBC मुली 38 ते 40, नंतर SEBC मुली 34 ते 36 आणि EWS मुली 32 ते 34 अशा पद्धतीचा कट ऑफ हा मुलींसाठी लागणार आहे. फक्त आणि फक्त SEBC आणि EWSचा फक्त थोडा कमी जास्त होऊ शकतो, कारण की त्यांचा तो शेवटचा जो घोळ झालाय मराठा आरक्षणाचा आणि त्यांना जे घटकांमध्ये त्यांना जे कागदपत्र पाहिजे होते काही मुलांना मिळालेत, काही मुलांना मिळाले नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने सगळी ते प्रोसेस झालेली आहे. तदनंतर आपण खेळाडूचा प्रवर्ग बघूयात. तर समांतर आरक्षणामध्ये खेळाडूला ओपन खेळाडू जवळजवळ 34 ते 36, SC खेळाडू 32 ते 34, ST खेळाडू 32 ते 34, VJA खेळाडू 32 ते 34, नंतर NTB खेळाडू 32 ते 34, NTC खेळाडू 32 ते 34, NTD खेळाडू 32 ते 34, SBC खेळाडू 32 ते 34, OBC खेळाडू 36 ते 40 किंवा 36 ते 38 पकडा, OBC खेळाडू 36 ते 38, SEBC खेळाडू 32 ते 34, EWS खेळाडू 32 ते 34 अशा पद्धतीनं खेळाडूचा हा जो कट ऑफ आहे तो अशा पद्धतीनं लागणार आहे. नंतर बघूया प्रकल्पग्रस्त. ओपन प्रकल्पग्रस्त 36 ते 38, SC प्रकल्पग्रस्त 32 ते 34, ST प्रकल्पग्रस्त 32 ते 34, VJA प्रकल्पग्रस्त 32 ते 34, NTB प्रकल्पग्रस्त 32 ते 34, NTC प्रकल्पग्रस्त 32 ते 34, NTD प्रकल्पग्रस्त 32 ते 34, SBC 32 ते 34, OBC 36 ते 38, SEBC 34 ते 36 आणि EWS 34 ते 36 अशा पद्धतीनं प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ लागू शकतो. भूकंपग्रस्तासाठी बघूयात. भूकंपग्रस्त ओपनसाठी 36 ते 38, SC साठी 34 ते 36, ST साठी 34 ते 36, VJA साठी 34 ते 36, NTB साठी 34 ते 36, NTC साठी 34 ते 36, NTD साठी 34 ते 36, SBC साठी 34 ते 36, OBC साठी 36 ते 38, SEBC साठी 32 ते 34 आणि EW साठी 32 ते 34 अशा पद्धतीनं हा तुमचा प्रकल्पग्रस्ता जे काही कट ऑफ आहे तो लागणार आहे. भूकंपग्रस्त बघूयात आपण. भूकंपग्रस्तासाठी ओपन 36 ते 38, SC साठी भूकंपग्रस्त 34 ते 36, ST साठी भूकंपग्रस्त 34 ते 36, VJA साठी 32 ते 34, NTB साठी 32 ते 34, NTC साठी 34 ते 36, NTD साठी 32 ते 34, SBC साठी 32 ते 34, OBC साठी 36 किंवा 34 ते 36, SEBC साठी 32 ते 34, EW साठी 32 ते 34 अशा पद्धतीनं भूकंपग्रस्ताचा कट ऑफ लागणार आहे. पुढचं समांतर आरक्षण आहे एक्समॅनसाठी. ओपन एक्समॅन 38 ते 40, SC एक्समॅन 32 ते 34, ST 32 ते 34, VJA 34 ते 36, NTB 34 ते 36, NTC 34 ते 36, NTD एक्समॅन 32 ते 34, SBC 34 ते 36, OBC जवळजवळ 36 ते 38, SEBC 38 ते 40 किंवा जास्तीत जास्त करून 36 ते 38, EWS सुद्धा 36 ते 38 अशा पद्धतीनं एक्समॅनचा कट ऑफ लागू शकतो. नंतर अंशकालीन पदवीधर म्हणजे पदवीधर अंशकालीन यांच्यासाठी ओपन पदवीधर अंशकालीनसाठी जवळजवळ 3436, नंतर SCसाठी 3234, STसाठी 3234, विजयसाठी 3234, NTBसाठी 3234, NTCसाठी 3234, NTDसाठी 3234, SBCसाठी 3234, OBCसाठी जवळजवळ 3436, SCBसाठी SEBCसाठी 3436 आणि EWSसाठी सुद्धा जवळजवळ 3234 अशा पद्धतीनं पदवीधर अंशकालीनचा कट ऑफ लागू शकतो. तदनंतर पोलीस पाल्य, ओपन पोलीस पाल्य जे आहेत ते 3840, SC police पाल्य 3234, ST police पाल्य 3234, VJA 3436, NTB 3436, NTC 3436, NTD 3436, SBC 3436, OBC जवळजवळ 3638, SEBC 3436 आणि EWS police पाल्य 3436 अशा पद्धतीनं कट ऑफ जाऊ शकतो. नंतर महत्त्वाचं म्हणजे होमगार्ड. होमगार्डला बघूयात आपण. जवळजवळ 130 जागा होत्या मुंबई पोलीस भरतीसाठी कॉन्स्टेबलसाठी. तर ओपन होमगार्ड 3840, open home guard 3840, SC home guard 3436, ST home guard 3436, VJA home guard 3436, NTB home guard 3436, नंतर NTC home guard 3436, NTD home guard 3436, SBC home guard 3436, OBC home guard 3840, SEBC home guard 3436 आणि EWS home guard 3234 अशा पद्धतीनं होमगार्डचा कट ऑफ जाऊ शकतो. आता खूप महत्त्वाचं अनाथमध्ये, अनाथचा विषय असा आहे की महिला व बाल कल्याण जो शासन निर्णय आहे, महिला व बाल कल्याणचा शासन निर्णय अनाथचा जो 2022चा आहे, पत्र क्रमांक 122चा 3 जे काही हे आहे दिनांक 6/4/2023 मधील जे काही तरतुदीनुसार एकूण रिक्त पदाच्या 1% जागा या अनाथला असतात. ज्या काही आता जवळजवळ 2572 जागा आहेत, त्याच्यासाठी महिला आणि बालकल्याण शासन निर्णयानुसार 1% जागा ह्या प्रत्येक पदभरतीतल्या या अनाथ मुलांना असतात. त्यामुळं अनाथचा कट ऑफ हा ओव्हरऑल सांगतो तुम्हाला जास्तीत जास्त 3436 पर्यंत जाऊ शकतो, 3436 याच्यापर्यंत जाऊ शकतो. अशा पद्धतीनं जे काही मुले मुली खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, एक्समॅन असतील, पदवीधर अंशकालीन असतील, पोलीस पाल्य असतील, होमगार्ड असतील आणि अनाथ असेल, अशा सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांचा सोबत त्यांच्या सगळ्या कास्टचा कट ऑफ तुमच्यापर्यंत आपण प्रामाणिकपणे सेंड केलेला आहे. त्यामध्ये सर्वसाधारणला म्हणजे मुलांसाठी 767 जागा होत्या, महिलांसाठी परत एकदा सांगतोय 767 जागा, खेळाडूंना 130 जागा, प्रकल्पग्रस्तांना 130 जागा, भूकंपग्रस्तांना 52 जागा आणि पदवीधर अंशकालीनसाठी 130 जागा, पोलीस पाल्यासाठी 79 जागा होत्या आणि होमगार्डला 130 जागा होत्या, एक्समॅनला 387 जागा होत्या. अशा पद्धतीनं हा मुंबई पोलीस शिपाई 2022-23चा कट ऑफ मैदानीसाठी अशाच पद्धतीने लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. हा कट ऑफ पूर्णपणे अभ्यास करून फक्त याच्यामध्ये ज्या सूचना दिल्यात त्या मात्र विसरू नका. 1 ते 2 मार्क कमी जास्त होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. अजून सुद्धा ज्यांचं ग्राउंड राहिलेलं आहे कॉन्स्टेबलचं, त्या विद्यार्थ्यांना सूचना देतोय की जेवढं मी मार्क सांगितले त्याच्यापेक्षा 1-2 मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला लेखीला मिळेल. त्याच पद्धतीने तुम्ही मैदानीला क्वालिफाय व्हाल आणि तुम्हाला लेखीला एका प्रमाणे सिलेक्शन होईल आणि तुम्ही लेखीला क्वालिफाय होणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमच्या ज्या सूचना होत्या त्या सूचनांचं पालन मी केलेलं आहे. तुम्हाला रिस्पेक्ट देऊन तुमचा जो कट ऑफ आहे ऑफिशियल, तो कट ऑफ ग्राउंडचा हा ऑफिशियल तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? जरी व्हिडिओ कळाला नसेल तर तुम्ही परत एकदा व्हिडिओ बघा पूर्णपणे. तुमची कास्ट कोणती, प्रत्येक कास्टला कोणते कोणते समांतर आरक्षण आहे त्यांचे नाव सांगून मी कट ऑफ सांगितलेला आहे. ज्या मुलांना कळालं नसेल त्यांनी परत एकदा व्हिडिओ बघा आणि तुमचा कट ऑफ हे अशाच पद्धतीने लागणार आहे. फक्त 1-2 मार्क प्लस मायनस पकडा. समजलं मी काय म्हणतोय? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की वारंवार मुलांच्या मेसेज होते, जवळजवळ 7,500 मेसेज पेंडिंग आहेत. मला मार्क एवढे पडले सर, माझी निवड होईल का नाही होईल का? तर त्यांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुमच्या सूचना किंवा तुमच्या ज्या मनातल्या शंका आहेत त्या निघून जातील. ह्याच्यापेक्षा खूप सारे मार्क कमी असतील त्यांनी सुद्धा खचून जाऊ नका. लक्षात घ्या, सगळे अंदाजित कट ऑफ सांगत असतात. ऑफिशियल कट ऑफ हा जोपर्यंत आउट होत नाही तोपर्यंत कोणीच सांगू शकत नाही. आणि जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा सुद्धा मार्क कमी असतील तरी सुद्धा तुम्हाला जे काही उरलेले घटक आहेत कारागृह, बॅट्समन, त्याच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधी आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे खचून जाऊ नका, ग्राउंड कंटिन्यू ठेवा. अजून सुद्धा तुमच्याकडे 10-12 दिवस आहेत पुढचे ग्राउंड चालू व्हायला, नवीन घटक चालू व्हायला, त्यामुळे त्या संधीचं सोनं तुम्हाला करायचं आहे. कट ऑफ कसा वाटला सांगायला विसरू नका. आवडला असेल तर हक्कानं एक लाईक करा व्हिडिओला. किती मुलांना आवडला बघूयात. तुम्ही लाईक केला तर मला समजून येईल की एवढ्या मुलांना कट ऑफ आवडलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, या कट ऑफ जो आहे तो शेअर सुद्धा करायला विसरायचा नाही आहे. चॅनलवर नवीन असाल तर आताच विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. त्याचबरोबर एक व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा बनवला आहे मास्टर विशाल सर या नावाने सुद्धा, त्याची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअपचा सुद्धा ग्रुप जॉईन करायचा आहे. अजून एक सूचना देतोय, आज दुसरा व्हिडिओ खूप महत्त्वाचा म्हणजे पोलीस चालकचा कट ऑफ, मुले मुली सगळे समांतर आरक्षण, सगळे कास्ट वाईज पूर्ण चालकचा सुद्धा कट ऑफ परत एकदा तुमच्यापर्यंत सांगणार आहे. आणि तदनंतर कारागृहाचा सुद्धा कट ऑफ मी सांगणार आहे. या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला हव्या असतील तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.